तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आलो जिमला, तर झाले माझे जिम वगैरे करून निघालो घरी. आता उशीर झाला आहे, वर जाणार, श्याम काय करते बघणार, मनीषाला पण आणा जायचं आहे आणि मला थोडंसं कोथरूडला जायचं आहे. कोथरूडला म्हणजे मला जरा बाहेर जायचं आहे, थोडंसं मित्र येणार आहे, त्या मित्रासोबत थोडंसं बाहेर चाललं आहे. लय वेळ झाला आहे आज, उशीर व्हायला लागला, काय माहीत काय नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्रीयन भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळचं स्वागत आहे. सकाळच्या वाजले पावणे अकरा. तर आत्ता माझा वर्कआउट वगैरे झाला आहे आणि मला उशीर झाला होता आणि मला उशीर रोज व्हायला लागला, कारण मी नऊ वाजता जिम यायला जिमला यायला लागले, नऊ साडेनऊ पावणे दहा असं ह्या जिमला यायला लागले नाही का, तर त्यामुळे उशीर व्हायला लागला आहे. तर चला आता नाही निघालो आहे घरी. मला ब भरपूर उशीर झाला आहे, पण आता वाजलेत पावणे अकरा, म्हणजे हां पावणे अकरा झाले, दहापर्यंत ठीक आहे यार, पावणे अकरा म्हणलं तर का लय होते नाही का. तर चला चाललो आहे आता घरी. घरी जाऊन प्रोटीन वगैरे घेणार थोडंसं, जेवण पण करायचं. आणि उशीर म्हणजे उशीर झाला का नाही जेवण लवकर होत नाही, डाएट लवकर होत नाही, म्हणजे वेळेवर होत नाही, बाकी काही विषय नाही. चला तर आलो आहे, जरा माझं काम होतं इकडं. हा चावी ठेवली आहे का नाही, चावी ठेवायला सांगितलं होतं मी, कुठे गेले तयार ही दिमाग खराब होऊन चाललं उगाच. हो सीट हैराणी होते यार, काय चाललंय काय नाही काय कळणार. यार तिनं काय ठेवली अरे चावी ठेवायला सांगितलं होती हिला सकाळी, काय ठेवली नाही काय माहीत बरं का. आहे का इथे कुठं केसन गिस कुठे गेल्यात मॅडम काय माहीत. चाललंय आता चावी आणायला, पापी वणीकडे वाटते ती. शेवट चावी आणणार, जरा माझं काम आहे जरायचं, ती काम करणार आणि जरा मित्रासोबत जायचं आहे बाहेर. आज जयंती वाटते ती महाराजांची कुठल्या तरी, पूजा वगैरे झाली आहे असतील आता मॅडम इकडे गप्पा आहे का, इथंपर्यंत आवाज येत आहे.
चॅम्पला मारून धापून सगळे लेकरं गप घालून थप्पड मारून घेत असते आमच्या घरी. तर जसा पुष्पा रिलीज झालाय तसा पुष्पाच आहे. थप्पड मारून घे पुष्पा.
आता फोन ठेवल्यावर कसं गॅसवाला आलेला खडा. जिमला जाऊन आलो का दाजी? जिमला जाऊन आलो का?
काय चाललंय तुमचं? थप्पड मारून घे, हे मारून घे.
डान्स.
तर आलोय पापीवणीकडं, तर आलोय पापीवणीकडं. चाम हे बोर तुम्ही आणलं चांगले आहेत का वहिनी? नको मला सर्दी होते. चाम जेवलायस बाळा तू?
त्याला चहा आणि बिस्किट खायला त्याला फक्त.
श्रेया वर्षापेक्षा वजन मोठं झालं तुला. किती मोठा गाडी घातली अशी, एवढी मोठी? हे कोणसा तरी काय रे खाणे का? हा शेमळे
दुसऱ्या पुरती नाही ना, माझे लेकरं त्याचं तोंड बघा चांप्याचं. जय तू जेव का तिला
काय रे बाळा, तुझ्या घरी नकळ नाही का?
ए डोक्यात ब्रश घालून घे.
हा आरती, तुझ्या घरी नकळ नाही का?
म्हणजे
तुझ्या घरी नकळ नाही का? मला इथं येऊन काढत बसले लोकांच्या दारात.
मला लोकांच्याच घरी काढायला
वहिनी तुम्ही आज दोघी मला शेम का दिसत आहे काय माहित?
रक्ताचं नातं आहे, थोडं तर सेम राहणार.
पण नाक व्यवस्थित नाहीत ना, रक्ताची नातं असून. ए डॉन चाम तरी तर अँटी का दिसायला लागली आहे.
हे काय म्हणायचं तुम्हाला?
काय
हे ना फोन केले तुम्हाला आता कधी बी एवढ्या सकाळपासून नाही तर ये
कधी? नो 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 नो. हो ही काय कुठली स्टाईल आहे? ब्रश अँटिक्स.
इसरून राहील ना म्हणून दिला. ते काय म्हणतात
कसा वाटतंय गॉगल आरती मला?
ते छानच वाटायला. कसं करता तुम्ही मला ते सांगा. एक व्हिडिओ. हा अच्छा ठीक आहे.
हा ती कसा वाटतंय आईला? मी ना जरासं वेगळं दिसालय केस कापल्यानं. काय रे बघा, जातो ना म्हणे भया आल्यावर जातो ना. तर आज पापीवणी काय घेतोय? कूलर.
कूलर.
कूलर घ्यायचा, ते आणायला जायचंय. आणि मॅडमचं काहीतरी काम आहे वाटते. नुसते काम असते आम्ही वर आले की.
मला बिर्याणी चारव बरी चारव तिला. आ आ
तर आरतीचा ना गॅस संपलाय आणि ती आणायला चालली मी आणि पापळीनी. मॅडमला किती वेळ झाला ये या म्हणतोय आणि काय निघतच नाही. आल्या बाबा.
ब्लॉक कर नका ना ताजी. चला
तर चालले आम्ही आता गॅस आणायला. गॅस संपलाय आणि काही होत नाही ना. डोकं लय दुखायला लागले. काय प्रॉब्लेम असेल तर
चष्माच लागेल बाका मला वाटतं.
डोकं दुखतंय आणि मला ना ब्लर दिसायला लागले असं. सा उन्हातून आला असं दिसलं का नाही मग ती ब्लर दिसते असं.
झेब्रा क्रॉसिंग दिसतंय लई.
हम्म लय डेंजर दिसाली हो मी अशी कटिंग करून आणि बरं दिसाली.
हो बरं दिसायला. दाजी मला तुमच्या गाडीवर ना उडूनच पडता असं वाटत.
नाही पाडत बिडत. चला
दाजी हे ब्लॉग मध्ये अजिबात टाक.
तर आलो इथं गॅस एजन्सीवर. मॅडमने आमच्या गॅस बुकिंगच केलं नाही आणि ते आता गॅस देत नाही म्हणतोय. ह्या आरतीला तर आहे ना लय डोकं खराब करते. मग माणसांच्या पुढे आहे ना इज्जत घालायचे काम करते आरती बरं का. बावळट कुठली. काही ना काही विघ्न असते तर बरं का आमच्यात.
कुठे बिझी होत असतो एवढा?
मॅडम आम्ही किती तम धक दमले माहित आहे का? खालून गॅस आणलाय आम्ही, दोन तास झालं. हे चल रे. फायनली भैयानी गॅस आणला भैयाच्या घरचा, ते पण ब्लॅकमध्येच. आणि हे बघा सोड कॉल माणसं दिसतेस का आरती? चालले दम बिम लागलाय भरपूर. जेवढं खाल्ले ना तेवढं सगळं जिराले. ह्यांचे असलेच काम असतात. ये की थांबलोय.
कुलूप फोडले का काय अण्णा?
काय माहिती बाबा. फोडलोय अण्णांनी कुलूप.
कसला वास आलाय?
आरती कामाला चाललीस का नाही? तर चला मनीषाचा फोन आलाय. हे बघा ही काळ ते काळ
गोर ते गोर.
आणि ही गोर. स्वतःला गोर समजणारे आणि स्वतःला काळ समजणारे. आमचं चॅम्प्या कसं आहे. आणि सोडा सोड चाम सोड, जाऊ दे लोकांना, मतलबी लोकांना. आता गॅस संपल्याला भरून आणलेलं आणलं आणि आता परत मनीषाला आणायचं चाललाय. म्हणजे बसून पाच मिनिटं पण नव्हतं घरी झालं.
काय ना माझी पळापळी चालू आहे.
मित्रांनो, मी आणि चांप आहे ना इथं रसवंतीवर या बाबाच्या इथं अं, म्हणजे कधी पण येत असतो. तर आज पहिल्यांदा इथं बसलोय, तर एवढं प्रसन्न वाटत आहे ना की असं वाटत आहे की गावाकडेच आठवण झाली आहे. हे बघा. खरंच. आणि या झाडाच्या पलीकडे बघायला गेलं तर वेगळीच दुनिया दिसत आहे आणि झाडाच्या अलीकडे आलंय तर असं वेगळंच वाटत आहे की मी कुठंतरी एकच जागी असं थंड हवेच ठिकाणी बसलेला आहे. हा ना रे चाम, ज्यूस पिणार आहे ना तू? अजून काय पितो? ज्यूस पितो, ज्यूस ज्यूस ज्यूस. आणि हा झाड आहे उमराचं झाड आहे, उमराचं. इथं मंदिर बघा, त्याला उमराच्या झाडात कोरून केलेलं आहे. छान वाटत आहे. आणि असा रसाचा आणि लिंबाचा वास एवढा भारी येतोय का नाही, खतरनाक येतो बरं का. आणि आमच्या वाघाला तर तो रस लय आवडते. छान लागते ना रे? छान आहे ना? हा बाळा. चांप ना एका दमातच हा ग्लास संपवला आहे. तर आता म्हणतोय अजून मला पाहिजे. म्हणजे आम्ही बर्फ टाका ना. तर आता म्हटलं त्याला घरी घेतलं, दोन पार्सल घेतले घरी, आता घेऊन चाललोय आम्ही घरी. अरे घरी पिऊ ना आता, घरी प्यायचं का आपण? घरी घेतलाय ना, चल. लय भारी आहेत बरं का. अं, छान जवळ पण येतो ना त्याला फ्रीमध्ये दोन ग्लास एक ग्लास कधी पण ज्यूस असते. धन्यवाद. पे लवकर चल. हम्म. पे लवकर चल. हो, मालकाचा आहे ना लय आरामात काम चालू असतं. छान लागते. त्या बाबाला ना thank you म्हण. तुला दोन ग्लास फ्री दिलेत ना? हा, thank you म्हणा त्या बाबाला. काय माझ्या हातात दुसरा ज्यूस मम्मीला आणि मला ज्यूस आहे. एवढी घाण करते ते, अंगावर सांडून घेतात का ना? आलाय का? हा चल दे त्या काकाला दे, त्या बाबाला दे. जा उठ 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 आणि त्यांना thank you म्हण. Thank you म्हणून ये. हळू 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 हळू.
हा चला चला आता चला. इथं भाजी घ्यायला थांबली होती तर घेतली मनीषा भाजी. ए बस पटकन चल. ए झालं का म्हणा मनीषा, झालं का? किती झाले? तर आलोय घरी चामची कटिंग वगैरे करून. हे बघ. आमचा चाम सगळ्यांना अख्ख्या गलीला दाखवतो, माझी कटिंग छान झाली, माझी कटिंग छान झाली. चल यशला कटिंग दाखव तुझी आता. मैतर जीवाच माझ्या सोन्यावानी. लवकर लवकर चल ना बाळा. चाम कटिंग दाखवतो आता यशला, त्याच्या मित्राला. कुठे गेला यश? नाही आहे का? तोक तोक समोर बघ, समोर आला तो. वा, त्याचे मित्र मित्र भेटले त्याचे त्याला. मैतर जीवाच माझ्या सोन्यावानी. मनीषाला ते आणलं आता घरी. आता मला पण दुपारून कामाला जायचं आहे. ए नको यश लावू, यश नको लावू, दरवाजा नको लावू, काढ बाळा काढ. नाही येत मम्मी तुझी बाहेर, येत नाही मम्मी. अरे नाही येत राजा, सोड.
तर मित्रांनो मनीषानं ना फ्लॉवरची भाजी एवढी छान केली आहे आणि बटाटे, गाजर वगैरे. तर या तुम्ही पण जेवायला.
तर असा होता आपला डेली ब्लॉग. तर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जाता जाता बेल आयकॉन प्रेस पण करून जा. चला tata bye bye, take care, good night. Shyam bye कर. हा हा.